राज्यसभा हे भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. त्याला राज्यांची परिषद असेही म्हणतात. राज्यसभेबद्दल काही महत्त्वाची माहिती खालीलप्रमाणे. रचना. राज्यसभेत जास्तीत जास्त दोनशे पन्नास सदस्य असू शकतात. यापैकी दोनशे अडतीस सदस्य राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभेतून निवडले जातात, तर बारा सदस्य राष्ट्रपतींद्वारे कला, साहित्य, विज्ञान आणि समाजसेवा या क्षेत्रांतील विशेष ज्ञान किंवा अनुभव असलेल्या व्यक्तींमधून नामनिर्देशित नॉमिनेटेड केले जातात. स्थायी सभागृह. राज्यसभा हे एक स्थायी सभागृह आहे आणि ते कधीही विसर्जित होत नाही. कार्यकाळ. राज्यसभेच्या प्रत्येक सदस्याचा कार्यकाळ सहा वर्षांचा असतो. सदस्यांची निवड. दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात आणि त्यांच्या जागी नवीन सदस्यांची निवड होते. अध्यक्ष. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष, एक्स ऑफिशियो चेअरमॅन असतात. वय. राज्यसभा सदस्य होण्यासाठी उमेदवाराचे वय किमान तीस वर्षे असणे आवश्यक आहे. राज्यसभा निवडणुकीसाठी उमेदवाराची पात्रता आणि त्यासाठी आवश्यक असलेल्या कलमांची माहिती खालीलप्रमाणे आहे. राज्यसभा निवडणूक प्रक्रिया. राज्यसभा निवडणुकीत सदस्य थेट जनतेद्वारे निवडले जात नाहीत, तर त्यांची निवड राज्यांच्या विधानसभांच्या निवडून आलेल्या सदस्यांद्वारे, आमदार केली जाते. ही निवड एकल संक्रमणीय मताद्वारे, सिंगल ट्रान्सफरेबल व्होट, प्रमाणशीर प्रतिनिधित्वाच्या पद्धतीनुसार केली जाते. प्रत्येक आमदाराला उमेदवारांच्या नावासमोर पसंतीक्रम, प्रेफरन्स लिहावा लागतो. आवश्यक मतांचा कोटा पूर्ण करणारा उमेदवार विजयी घोषित केला जातो. ही निवडणूक प्रक्रिया खुल्या मतदानाने, ओपन वोटिंग घेतली जाते, जेणेकरून पक्षाच्या प्रतिनिधीला त्याचे मतदान कोणाला झाले हे पाहता येते. संबंधित कलमे, आर्टिकल्स. भारतीय राज्यघटनेतील अनेक कलमे राज्यसभा आणि तिच्या निवडणुकीशी संबंधित आहेत. कलम ऐंशी, आर्टिकल ऐंशी हे कलम राज्यसभेची रचना आणि सदस्यांच्या संख्येची माहिती देते. कलम चौऱ्याऐंशी, आर्टिकल चौऱ्याऐंशी या कलमामध्ये संसदेचा सदस्य होण्यासाठी आवश्यक असलेल्या पात्रता अटी, क्वालिफिकेशन्स नमूद केल्या आहेत, ज्या राज्यसभेच्या सदस्यांनाही लागू आहेत. कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस, आर्टिकल्स तीनशे चोवीस टू तीनशे एकोणतीस ही कलमे निवडणूक आयोगाचे अधिकार, निवडणुकांचे संचालन आणि कायदेशीर तरतुदींशी संबंधित आहेत. या कलमांनुसार संसदेच्या दोन्ही सभागृहांसाठी निवडणुका घेण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे. पात्रता, एलिजिबिलिटी. राज्यसभा सदस्य होण्यासाठी उमेदवाराकडे खालील पात्रता असणे आवश्यक आहे. तो भारताचा नागरिक असावा. त्याचे वय किमान तीस वर्षे असावे. त्याने निवडणूक आयोगासमोर शपथ घेतली असावे. त्या व्यक्तीवर कोणताही गंभीर गुन्हेगारी खटला नसावा. तो मानसिकदृष्ट्या निरोगी असावा. तो दिवाळखोर, बँकरप्ट नसावा. संसदेने कायद्याद्वारे निश्चित केलेल्या इतर अटी त्याला लागू होतात. उमेदवाराला तो ज्या राज्यातून निवडणूक लढवत आहे त्या राज्याचा रहिवासी असण्याची अट आता काढून टाकण्यात आली आहे. तो भारताच्या कोणत्याही संसदीय मतदारसंघातून मतदार, वोटर असू शकतो.
राज्यसभा आणि तिच्याशी संबंधित घटनादुरुस्त्या अनेक आहेत. त्यापैकी काही प्रमुख घटनादुरुस्त्या खालीलप्रमाणे आहेत. पहिली घटनादुरुस्ती एकोणीसशे एक्कावन्न. ही घटनादुरुस्ती कलम पंच्याऐंशी, सत्याऐंशी, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे शहात्तरमध्ये बदल करून संसदेच्या दोन्ही सभागृहांसाठी काही महत्त्वपूर्ण तरतुदी आणते. यानुसार संसदेच्या दोन अधिवेशनांमध्ये सहा महिन्यांपेक्षा जास्त अंतर नसावे अशी अट निश्चित केली गेली. याशिवाय लोकशाही व्यवस्थेसाठी भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर काही वाजवी निर्बंध घालण्यात आले. सातवी घटनादुरुस्ती एकोणीसशे छप्पन्न. या दुरुस्तीने राज्यांची पुनर्रचना केली. त्यामुळे राज्यांच्या विधानसभेतील राज्यसभा सदस्यांच्या जागांच्या वाटपात बदल झाले. या दुरुस्तीने कलम ऐंशीमध्ये बदल करून राज्यसभेच्या संरचनेमध्ये आवश्यक फेरबदल केले. त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटनादुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव. या घटनादुरुस्त्या थेट राज्यसभेशी संबंधित नसतानाही त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांना पंचायत आणि नगरपालिका संवैधानिक दर्जा दिला. यामुळे राज्यांच्या राजकीय आणि प्रशासकीय संरचनेत बदल झाले, ज्याचा अप्रत्यक्ष परिणाम राज्यांच्या विधिमंडळांवर आणि त्यांच्या प्रतिनिधींवर झाला. एक्क्याण्णवी घटनादुरुस्ती दोन हजार तीन. या दुरुस्तीने राजकीय पक्षांतर बंदी कायद्याला अँटी डिफेक्शन लॉ अधिक प्रभावी बनवले. या कायद्यानुसार एखादा सदस्य पक्षांतर करतो तेव्हा त्याला अपात्र ठरवले जाते. या दुरुस्तीने मंत्रिमंडळातील मंत्र्यांची संख्याही मर्यादित केली. हे दोन्ही बदल राज्यसभा आणि लोकसभा दोन्ही सभागृहांना लागू आहेत. ही काही प्रमुख घटना दुरुस्त्या आहेत. राज्यसभेच्या खासदारांना संसद सदस्य अनेक अधिकार आणि कर्तव्ये असतात. ते देशाच्या कायदा बनवण्याच्या प्रक्रियेत, सरकारवर नियंत्रण ठेवण्यात आणि राज्यांचे हितसंबंध जपण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. राज्यसभा खासदारांचे अधिकार. राज्यसभा खासदारांना काही विशेष अधिकार प्राप्त आहेत, जे लोकसभेच्या तुलनेत वेगळे आहेत. हे अधिकार राज्यांच्या अधिकारांचे रक्षण करण्यासाठी आणि केंद्र सरकारच्या मनमानीला प्रतिबंध घालण्यासाठी महत्त्वाचे आहेत. अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार, कलम तीनशे बारा. राज्यसभेला विशेष अधिकार आहे की जर राष्ट्रीय हितासाठी आवश्यक असेल तर उपस्थित आणि मतदान करणाऱ्या दोन तृतीयांश सदस्यांच्या बहुमताने ठराव मंजूर करून नवीन अखिल भारतीय सेवा, ऑल इंडिया सर्व्हिसेस निर्माण करण्याची शिफारस संसदेला करू शकते. राज्यसूचीतील विषयांवर कायदा बनवण्याचा अधिकार, कलम दोनशे एकोणपन्नास. जर राज्यसभेने दोन तृतीयांश बहुमताने ठराव मंजूर केला की राज्यसूचीतील स्टेट लिस्ट कोणताही विषय राष्ट्रीय महत्त्वाचा आहे, तर संसद त्या विषयावर एक वर्षासाठी कायदा बनवू शकते. हा ठराव पुन्हा मंजूर केल्यास त्याची मुदत वाढवता येते. उपराष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याचा अधिकार. उपराष्ट्रपतींना पदावरून हटवण्याचा प्रस्ताव केवळ राज्यसभेतच मांडला जाऊ शकतो. समान अधिकार आणि कर्तव्ये. राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहांच्या खासदारांना काही अधिकार आणि कर्तव्ये समान आहेत.
कायदे बनवणे. दोन्ही सभागृहांना सामान्य विधेयके, ऑर्डिनरी बिल्स आणि घटना दुरुस्ती विधेयके, कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट बिल्स मंजूर करण्याचा समान अधिकार आहे. कोणतेही विधेयक कायदा होण्यासाठी दोन्ही सभागृहांनी त्याला मंजुरी देणे आवश्यक आहे. कार्यकारी मंडळावर नियंत्रण. खासदार प्रश्न विचारून, चर्चा घडवून आणून आणि विविध ठरावाद्वारे सरकारच्या कामावर नियंत्रण ठेवतात. वेतन आणि भत्ते. खासदारांना संसद सदस्य म्हणून वेतन, निवासस्थान, प्रवास, वैद्यकीय सेवा आणि इतर अनेक भत्ते मिळतात. इतर कर्तव्ये. खासदार मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात, राष्ट्रीय धोरणे ठरवण्यात भाग घेतात आणि सभागृहात सार्वजनिक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करतात. लोकसभेपेक्षा कमी असलेले अधिकार. काही बाबतीत राज्यसभेचे अधिकार लोकसभेच्या तुलनेत कमी आहेत. धन विधेयक, मनी बिल. धन विधेयक फक्त लोकसभेतच मांडले जाऊ शकते. राज्यसभेला हे विधेयक चौदा दिवसांच्या आत मंजूर करावे लागते किंवा त्यात काही शिफारसी कराव्या लागतात. लोकसभा या शिफारसी स्वीकारण्यास किंवा नाकारण्यास स्वतंत्र आहे. मंत्रिपरिषद. मंत्रिपरिषदेचे सदस्य केवळ लोकसभेला सामूहिकरित्या जबाबदार असतात. राज्यसभेचे खासदार हे राज्यांचे प्रतिनिधी म्हणून काम करतात, त्यामुळे ते राज्यांच्या गरजा आणि हितसंबंध संसदेत मांडतात, ज्यामुळे भारताच्या संघीय रचनेत संतुलन राखले जाते. राज्यसभेवर विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न: राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी उमेदवाराचे किमान वय किती असावे? उत्तर: तीस वर्षे. प्रश्न: राज्यसभेचा अध्यक्ष कोण असतो? उत्तर: भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष, एक्स ऑफिशिओ चेअरमॅन असतात. प्रश्न: राज्यसभेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? उत्तर: सहा वर्षांचा. प्रश्न: राज्यसभा हे स्थायी सभागृह, परमनंट हाऊस का आहे? उत्तर: कारण राज्यसभा कधीही पूर्णपणे विसर्जित होत नाही. दर दोन वर्षांनी तिच्या एक तृतीयांश, एक छेद तीन सदस्यांचा कार्यकाळ संपतो आणि त्यांच्या जागी नवीन सदस्य निवडले जातात. प्रश्न: धनविधेयक, मनी बिल सर्वप्रथम कोणत्या सभागृहात मांडले जाते? उत्तर: केवळ लोकसभेत. राज्यसभेला त्यावर चौदा दिवसांत शिफारसीसह किंवा शिफारसींशिवाय विधेयक परत पाठवावे लागते. प्रश्न: राज्यसभेत राष्ट्रपतींद्वारे किती सदस्य नामनिर्देशित, नॉमिनेटेड केले जातात? उत्तर: बारा सदस्य, जे कला, साहित्य, विज्ञान आणि समाजसेवा या क्षेत्रांत विशेष ज्ञान किंवा अनुभव असलेले असतात. प्रश्न: राज्यसभेच्या सदस्यांची निवड कशी केली जाते? उत्तर: त्यांची निवड राज्यांच्या विधानसभेच्या निवडून आलेल्या सदस्यांद्वारे, आमदार, एकल संक्रमणीय मताद्वारे, सिंगल ट्रान्सफरेबल व्होट, प्रमाणशीर प्रतिनिधित्वाच्या पद्धतीनुसार केली जाते.